नाश्ता करायला बसलोय. घावणे आणि गावचा कोरा चहा म्हणजे सुख. तर मित्रांनो, हा बघा केवढा मोठा खेकडा आहे बघा, त्याचे आंगडे बघा. आता तुम्ही इकडे बघा मुशी वगैरे ते आता आहे ना शॉर्टिंग करतेत. 3 दिवसानंतर आलेत ते. आणि हा बघा केवढा मोठा घेऊन चाललेत,
7-7.5 हजार पर्यंत.
7-7.5 हजार.
किती किलोच असेल तो?
हा बघा या साईडला आहे ना वेगवेगळ्या प्रकारची मच्छी आहे, वेगवेगळ्या टोपल्यामध्ये भरलेली. बघा. नमस्कार मित्रांनो, मी सचिन पालकर तुमचं दिल से स्वागत करतो आपल्या दिल से कोकणकर या YouTube चॅनलमध्ये. सकाळची वेळ आहे आणि खर्च या गावामध्ये आहे. इकडे नारळीचं झाड आहे, नारळ पण आलेत आणि प्रसन्न वाटतंय. आणि आहे ना हे दादाचं घर आहे. मी आल्यापासून काय दाखवलं नाही तुम्हाला, पण हे घर आहे गणेश दादाचं. आणि आतमध्ये जातोय घरामध्ये. हे बघा दादाची मुलगी, काय नाव तुझं? लाजू नको, <laughs> लाजते ती. बघा युट्यूबरची मुलगी आहे तरी पण लाजते ती. पण ती आहे ना पेंटिंग खूप सुंदर बनवते. नाश्ता करायला बसलोय. घावणे आणि गावचा कोरा चहा म्हणजे सुख. हे बघा, आणि हे दादा आहे इकडे, दादाच्या घरी बसलोय. खूप अगदी 2 दिवस मस्त पाहुणचार केलेला आहे. आणि वा, आजचा मेनू आहे घावणे आणि कोरा चहा, जबरदस्त. तर मित्रांनो तुम्ही पण या सकाळचा नाश्ता करायला, घावणे खायला या. एक नंबर.
पटापट नाश्ता करून निघायचं आहे आदगावला.
घरी आलेत पाहुणे आणि नाश्त्याला बनवलेले आहेत घावणे.
<laughs> डायलॉग भारी आहे.
एक नंबर ना, आताच सुचलंय आम्हाला. हे आताच सुचलंय.
बोल बोल एकदा बोल.
घरी आलेत पाहुणे आणि नाश्त्याला वहिनीने बनवलेत मस्त असे घावणे.
गाव नाही.
आताच सुचलंय, शीघ्र कवी आहे मी, एकदम भारी वाटतंय, छान घावणे झाले. तर मित्रांनो गावी आहे आणि आता आहे ना आम्ही आदगावला चाललोय. इकडे आदगाव म्हणून एक गाव आहे, तिकडे जरा फेरफटका मारून येतो. इकडचा हा सगळा निसर्गाचा आनंद घेतोय. तर आदगावला जाणार आहोत. काय प्लॅन बनणार आहे तिकडे जाऊनच बघा तुम्ही. तर ही व्हिडिओ भन्नाट होणार आहे, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो फायनली आम्ही आहे ना आता आदगावला चाललोय. आदगावला मच्छीचा लिलाव होतो, तिथे बंदरांवर बोटी येतात ना, तर तिकडे आम्ही चाललोय. थोडा उशिरा तिकडे लिलाव चालू होतो. तर आम्ही आदगावच्या फिश मार्केटच्या इकडे चाललोय बंदरावर. आणि इकडे गणदा आहे आणि दादाने आहे ना मस्त मच्छीसाठी बॉक्स घेतलेला आहे. सो आता आम्ही निघतोय, सकाळची वेळ आहे. सूर्य बघा मस्त आलाय वर. निघतोय आम्ही. तुम्हाला मस्त मच्छी मार्केट बघायला मिळणार आहे, गावाकडचा आदगावचा मच्छी मार्केट.
तर मित्रांनो फायनली पोहोचलोय आदगावच्या बंदरावर आणि इकडे ना लिलावाला सुरुवात झालेली आहे. सो आता इकडचा तुम्हाला लिलाव दाखवतो आणि मच्छी पण दाखवतो. गर्दी खूप आहे, तर चला बघूया इकडचा लिलाव.
कारला उतारते.
हा बघूया जरा.
2001, 2050, 2100. काय माहित कोणाचं आहे. 2200, 2250, 2300, 2350, 2400, 2450, 2400, 2550, 2600, 2650, 2700, 2700, 2700.
हा
650, 60, 660, 70, 700, 700, 702, 700.
तर मित्रांनो आहे ना इकडे बघा गर्दी किती आहे, अफाट गर्दी आणि लिलाव चालू आहे जोरात आणि मच्छी घेतलेली आहेत लोकांनी. आणि हे बघा त्या साईडला मच्छी आहे. कोणती मच्छी आहे मावशी ही? हा भिंगला. काटेरी असते का? हा काटेरी असते. बघा इकडे आहेत बांगडे आहे ना. इकडे आता एक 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 बोट बंदराला लागत आहे आणि मच्छी येत आहे इकडे. हे बघा इकडे बर्फ घेऊन जातात मच्छी तोडायला. आणि हे बघा मच्छी घेऊन येतात आणि ह्या साईडला डायरेक्ट मग आणि या साईडला मग डायरेक्ट त्यांचा लिलाव होतो. इकडे बोटी बंदराला लागतात. छोटासा बंदर आहे पण भारी आहे, बोटी खूप आहे तिकडे. हे बघा आणि हा समोर त्यांचा I think मंदिर आहे मस्त. तर भारी वाटतंय, गर्दी खूप आहे. मार्केट भारी आहे पण शूट करायला काय मिळत नाही, गर्दी एवढी आहे ना, खूप गर्दी आहे. तर बघा तो गोप्रो मध्ये शूट करतोय. इकडे कोलंबी आहे. हो ताई कशी आहे कोलंबी सांगा?
मग देता चला 600 रुपये किलो, कमी नाही होणार.
एक किलोवर आहे, 600 रुपये किलो सांगता येते.
या साईडला पूर्ण गाडी भरून असा गाडीमध्ये बर्फ टाकलेला आहे, कारण मच्छी फ्रेश राहायला पाहिजे. आणि हा सगळा पब्लिक, महिला मंडळ जास्त आहे इकडे मच्छी न्यायला. तर का मित्रांनो आहे ना, एक एक आहे ना बोट अशी बांधावून लागत आहे किनाऱ्यावर आणि मच्छी घेऊन येत आहेत. ही कोणती मच्छी आहे दादा?
हा, ही मिक्सचर आहे, मिक्सचर.
मिक्सचर. आणि इकडे बघा मुशी वगैरे ते आता आहे ना शॉर्टिंग करतात. 3 दिवसानंतर आलेत ते. आणि मी आता पाण्यामध्ये आलो आहे बघा, खास तुमच्यासाठी शूट करायला. तर मित्रांनो आहे ना, एक लाईक करत राहा व्हिडिओला, त्याच्यामुळे आमच्याला मोटिवेशन भेटत असतो. हे बघा अशा आहे ना आता एक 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 बोटी यायला लागलेत. श्रीराम. हे कोणते ढोमा आहे ना?
हा, ढोमा ढोमा.
ढोमा.
हे टोपला घेऊन ये रे आता.
आणि इकडे हे काय वाकटी ना?
ते हा खेकडा पण बघा, नवीन सिस्टीमचा आहे, किरचन बोलतात त्याला.
वाकटी. दाखवा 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 दाखवा.
किचन
असं असं राहा ना जरा. म्हणजे कुठल्या प्रकारचा खेकडा आहे? किचन खेकडा आहे बघा, खतरनाक आहे. तर मित्रांनो हा बघा केवढा मोठा खेकडा आहे बघा. त्याचे आंगडे बघा. आता तुमच्याकडे काय बोलतात, काय काय ठिकाणी याला डेंगे बोलतात, आमच्या इकडे आंगडे बोलतात.
डेंगे डेंगे बोलतात, आंगडे बोलतो आम्ही.
तर हा बघा केवढा मोठा आहे हा बघा. आणि इकडे बोटी आलेले आहेत. तो भारी वाटतं इकडे येऊन फिश मार्केट, इकडचं फिश मार्केट एक्सप्लोअर करताना. त्या साईडला ना बर्फ आहे की मच्छी पण आहे आज? हा का, हा आता हे घेऊन चाललात, आता मोठ्या होडीत ते घेऊन जाणार आहेत. मग किती दिवसांनंतर येता तुम्ही? 2 दिवसांनी, 3 दिवसांनी. मग जेवण वगैरे सगळं होडीवरच. बघा किती रिस्की जीवन आहे. आपण फक्त बोलतो मच्छी खायला मिळाली पाहिजे, पण किती रिस्की आहे. 2-2 3-3 दिवस हे मंडळी सगळे आहे ना समुद्रातच राहत असते. ताई तुम्ही याच गावच्या का?
हो, आम्ही आदगावचे.
तुमच्या पण बोटी आहेत?
हो, आमच्याही बोटे आहेत.
मग तुमची बोट आले आता बंदराला?
सासऱ्याचे बोटे आमच्या.
अच्छा, सासऱ्याचे आहे. कुठली मच्छी आता सध्या मरते बोला?
बांगडा, करली, सुरमयो, पाला, काटेरी.
हा हा, हे सध्या मरते ना.
हो हो.
मग आता इकडून हा सगळा माल म्हणजे समजा लिलाव होतो बरोबर, काय काय माल राहतो मग कुठे जातो तो? कुठे म्हणजे हे करतात
ते आमचे वेजन लोक घेतात मच्छी.
एजंट लोक घेऊन जातात. अच्छा, म्हणजे राहत नाही माल कोणताच. हा, आता कोणती मच्छी आहे टोपल्यात की बोटीची वाट बघतात ना?
नाही, वेजन घेतात.
बोट येते ते बघा, ही ना ते मोठी बोट आहे ना, ते यांचीच आहे ताईंची. तर आता वेगवेगळी मच्छी येणार आहे, आपल्याला बघायला भेटेलच इथे. हे बघा छोटी छोटी पोरं बघा किती दंगा करतात पाण्यात. हे बघा, हे बघा त्यांची मजा बघा पाण्यात. हे बघा बोटीतून आणतात मच्छीने, डायरेक्ट इकडे भरतायत आणि इथून डायरेक्ट जाणार तिकडे, जिकडे लिलाव चालू आहे तिकडे.
तो बघा हा सगळा समुद्र किनारा आणि ह्या आता ना एक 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 होड्या किनाऱ्याला लागत आहेत, मच्छी घेऊन येत आहेत आणि हीच मच्छी मग इकडून होडीतून उतरवून इकडे जाईल. नाही बरं वाटतं इकडे आलो. आणि पाणी बघाल ना, पाणी हा पूर्ण आहे ना एकदम स्वच्छ पाणी आहे, मस्त निळा शार दिसतोय पाणी. आणि thank you ह्या माणसाला खरं तर फक्त ऐकून होतो. अजून एक इकडे मार्केट कोणता आहे?
भरटखोल आहे.
भरटखोल, तो पण मोठा मार्केट आहे ना?
या मार्केटला मी एक दीड महिन्यामध्ये डबल आलोय. दुसरी व्हिडिओ करते माझी.
अच्छा,
रिस्पॉन्स खूप चांगला येतो मच्छीच्या व्हिडिओना.
हां
आणि म्हणजे हा माहोलच तसा आहे, बघण्यासारखा माहोल आहे.
हां
लोक आवर्जून बघतात या व्हिडिओज आणि चांगला असतो रिस्पॉन्स लोकांचा.
बरोबर. तर कधीतरी आपण भरटखोलला पण जाऊ.
हा ॲक्च्युली ऑप्शन होते आपल्याकडं भरटखोल किंवा आदगाव, पण
पण भरटखोलला मला वाटतं सकाळी होता मार्केट
हा तो लवकर म्हणजे ॲटलिस्ट तो 8:30-9ला चालू होतो आणि इथला आम्ही उठलो, त्याच्यामुळं आम्ही तो स्किप केला.
आणि आम्ही 8:30-9ला आम्ही उठलो. <laughs> आणि
आणि इथे आपले मित्र आहेत एक दोघे जण, तर त्यांना कॉल केले ते म्हणतात की इकडे या तुम्ही, बघूया जर का जमल्यास तुम्हाला होडीची सैर बघायला मिळेल या व्हिडिओमध्ये.
नक्की नक्की हा बघूया.
प्रयत्न आहेत.
हा बघा या साईडला आहे ना वेगवेगळ्या प्रकारची मच्छी आहे, वेगवेगळ्या टोपल्यामध्ये भरलेले. इकडे बांगडे आहेत, मालवणी बांगडे, हे करकडे बांगडे, असे वेगवेगळ्या प्रकारचे बांगडे आहेत. आणि आहे ना हा बघा ट्रक भरून बर्फ आणलेला आहे आणि मच्छी खराब नको व्हायला म्हणून हे सगळे मग बर्फ यात टाकला जातो.
का बघ,
हे बघा केवढे मोठे आहेत पाकड बाबा. बाबा डिझाईन बघा किती भारी आहे आणि तो त्याच्यापेक्षा मोठा आहे.
त्याला खवल्या बोलतात, खवल्या.
होडीच्या त्या टोकापासून या टोकापर्यंत लागलाय तो, एवढा मोठा आहे.
याला खवल्या बोलतात, खवला.
अच्छा
आता हे कितीला जातील?
आता हा एक नाग 5,000, 4,000, 4,500, 7, तो मोठा आहे तो 7,000 पर्यंत,
अच्छा. आणि तो मोठा? अच्छा,
मोठा कितीला जाईल?
7,000-7,500 पर्यंत.
7-7.5 हजार.
किती किलोच असेल तो?
आता हा की
हा किती किलोचा असेल?
50च्या बाहेर किलो, 50 किलोच्या बाहेर आहे तो मोठा नग.
50 किलोच्या बाहेर मोठा ना?
आणि हा छोटावाला तरी पण 30-35 किलो होईल.
30-35 किलो असेल ना? भन्नाट मोठे मोठे आहेत. मित्रांनो हा बघा केवढा मोठा पाकड पकडलेला आहे. आणि हा वेगळा आहे ना, याच्यावर डिझाईन पण वेगळी आहे, टिपकेवाला आहे ना.
का?
हा बघा 4 माणसांना पण उचलत नाही तो. हा बघा बा बा बा, हा बघा
ए दादा दादा दादा,
काहीतरी आहे त्याला. हा हा बघा केवढा मोठा घेऊन चाललेत. आणि हा बघा एवढा मोठा पाकाड आहे.
याच्यात बसू?
हा बघा, हा बा बा,
वराची दादा, ही वराची
हा बघा केवढा मोठा आहे. हा बघा केवढा मोठा आहे मित्रांनो,
किती आहेत असे?
असे आपल्याकडे 4 आहेत ना, तीन आहेत, तीन आहेत.
तीन आहेत, तीन भेटलेत.
हा केवढा मोठा आहे.
हा छोटावाला आहे.
उजय.
तर मित्रांनो आदगावला आले होतो, तर तुम्हाला इकडचा हा सगळा Machchi market वगैरे आणि लिलाव होता तो दाखवला. खास गणेशदादा सोबत होता. आणि आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. जास्त काही शूट करायला मिळालं नाही कारण गर्दी खूप होती आणि सगळा घोळका होता, पण जेवढं शक्य झालं तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला. तर हा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचा बेल आयकॉन दाबा, त्याच्यामुळे आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळते. तोपर्यंत टाटा, बाय बाय.